नमस्कार. करमाळ्यातील पक्षांतराचा फायदा मोहिते पाटलांना होणार की निंबाळकरांना, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. माढा लोकसभा निवडणुकीत करमाळा विधानसभा मतदारसंघाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी आमदार नारायण पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षात प्रवेश केला. शिवसेनेसोबत असलेल्या साखर संघाच्या संचालिका रश्मी बागल यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर या पक्षांतराच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून इच्छुकांकडून विधानसभेची तयारी झाल्याचे दिसून आलं आहे. करमाळा तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळवण्याची दाट शक्यता आहे, तर दुसऱ्या बाजूला भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर ही आघाडी घेतील असा दावा करण्यात येत आहे. करमाळ्याचे आमदार संजय शिंदे हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार होते. या निवडणुकीत रश्मी बागल यांनी संजय शिंदे यांचा प्रचार केला होता, तर माजी आमदार नारायण पाटील हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बरोबर होते. या निवडणुकीत मात्र वेगळं चित्र पाहावयास मिळालं. मागील निवडणुकीतील एकमेकांचे विरोधक आमदार संजय शिंदे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर एकाच व्यासपीठावर होते. भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर आमदार संजय शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप, रश्मी बागल, दिग्विजय बागल हे होते. मात्र त्यांचे एक चिरंजीव माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप हे मोहिते पाटलांच्या स्टेजवर होते, तर त्यांचे दुसरे चिरंजीव भाजपचे जिल्हा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शंभूराजे जगताप हे भाजपाच्या व्यासपीठावर होते. जयवंतराव जगताप यांनी निंबाळकरांच्या एका सभेला हजेरी लावली, त्यानंतर ते प्रचारात दिसले नाही. दुसरीकडे माजी आमदार नारायण पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत sharad pawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. धैर्यशील मोहिते पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्य कसे मिळेल यासाठी यंत्रणा राबवली. करमाळ्यातील विविध संघटनांनी धैर्यशील मोहिते पाटील यांनी पाठिंबा दिला. या निवडणुकीतील आमदार शिंदे व बागल काही समर्थक कार्यकर्ते धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झाल्याचे दिसून आले. याचा फटका निश्चित भाजपाचे उमेदवार निंबाळकर यांना बसू शकतो. करमाळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसकडून sharad pawar प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सभा घेतल्या, तर भाजपाकडून आमदार प्रसाद लाड यांनी बागल समर्थकांच्या सभेला हजेरी लावली. याशिवाय भाजपाच्या एकाही बड्या नेत्यांची सभा करमाळ्यात झाली नाही. मुख्यमंत्री eknath shinde यांची सभा होणार होती, याची तारीखही जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर मात्र ही सभा रद्द झाली. एकूणच करमाळा तालुक्यात स्थानिक नेते मंडळींनी आपापली प्रचार यंत्रणा मोठ्या ताकदीने राबवलेली दिसून आली. बागल यांच्या मकाई साखर कारखान्याला झालेल्या कर्जाची उपलब्धता आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवलेले पैसे, त्यामुळे निश्चित भाजपाचे उमेदवार निंबाळकर यांना फायदा होणार आहे. बागल यांनी सर्व कार्यकर्त्यांना ताकदीने निवडणुकीत काम करण्याचा आदेशही दिला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.